चला मंडळी, आज बनवते वजडी. वजडी खायला तर खूप आवडते, पण त्याला साफ करायला आणि धुवायला फार मेहनत असते. हेच प्रश्न उठतोय ना, काय नाही, एकदम सोपी पद्धत आहे बघा. वजडी जे आहे ते नळाच्या खाली म्हणजे पहिला ते फेरबीर आहे ते सगळे धुवून घ्यायची, वजडी पण धुवून घ्यायची. त्याच्यानंतर त्या सगळे साफ करून घ्यायचे. ते पिवळं असतं ते सगळं वडून काढायचं आहे, नंतर कापून घ्यायचं आहे. ती विळी दाखवली त्या विळीने. आणि त्याच्यानंतर धुवून घ्यायचं चांगलं 4-5 पाण्याने. त्याच्या धुवून झाली का नाही त्याच्या बघा नळाखाली व्यवस्थित धुवून घेतली आहे. आणि मग चाळणीवर चाळून घ्यायची आणि विनेगर आणि मीठ टाकायचं आहे. आणि विनेगर मीठ टाकून चोळली ना एकदम पांढरी निघते आणि पूर्ण कचरा निघून जातो. जास्ती काही मेहनत लागत नाही, फक्त मेहनत लागते ते धुवायला. हे बघा, मीठ टाकलं, विनेगर टाकलं आहे आणि आता हे थोड्या वेळ ठेवून द्यायचे 10 मिनटासाठी. पुन्हा थोडंसं विनेगर टाकते चमच्याने, पुन्हा मिक्स करून घेते आणि ठेवून देते थोड्या वेळ. थोड्या वेळ ठेवून दिल्याच्या नंतर का नाही, हे बघा किती घाण पाणी निघालं आहे की नाही. आता पुन्हा चोळून घ्यायचं आहे. धुवायला तर मला अर्धा तास फक्त धुवायला लागलं बस. हे बघा केवढं कचरा निघाला आहे. आता चांगली धुवून घ्यायची आहे 7-8 पाण्याने. जोपर्यंत नितळ पाणी निघत नाही काचेसारखं तोपर्यंत आपल्याला धुवत राहायचं, चाळणीवर काढत राहायचं, पुन्हा धुवत राहायचं, चाळणीवर काढत राहायचं. अशीच कोशिश आपल्याला करत राहायची आहे. हे बघा झालं आहे. आता चाळणीवर टाकायचं, पुन्हा त्याच्यात धुवून घ्यायचं आहे आणि मग चाळणीवर टाकायचं. अशाने काय होतं, सगळं चाळणीवर टाकल्यावर पाणी निघून जातं. आणि ते सगळ्यात शेवटी आपलं पीठ टाकायचं ज्वारीचं. ज्वारीचं पीठ टाकून पण चोळून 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 धुवून घ्यायचं, म्हणजे जी काय थोडीफार कसर असेल कचऱ्याची ती निघून जाईल. आता हे पीठ टाकल्याच्या नंतर मी 7-8 पाण्याने धुतली आहे. आता पुन्हा धुवून घ्यायची आहे चांगले बघा, आणि पुन्हा चाळणीवर काढून घ्यायची आहे. आणि आता चाळणीवर हे बघा केवढं नितळ पाणी निघालं, 7-8 पाणी लागले. चला आता चाळणीवर पाणी वजडी ठेवून द्यायची आहे. आणि आता कुकर ठेवला, थोडंसं तेल टाकलं आहे, लवंग, काळी मिरी, दालचिनी आणि हे टाकले इलायची, थोडंसं जिरं टाकायचं आहे, अद्रक लसूणचं वाटण टाकायचं आहे. आणि वजडी याच्यामध्ये थोडीशी हळद टाकायची, मीठ टाकायची आहे आणि कुकरला मस्तपैकी शिजून घ्यायची. आणि खूप लवकर शिजते हं अशी धुतल्यावर विनेगर टाकून. 4 शिट्टीमध्ये एकदम मऊ झालेली आहे, 4-5 शिट्टीमध्ये. पुन्हा मला काही जास्त पाणी टाकायची गरज नाही पडली, काय नाही बघा. झाले, मी मिक्स करून घेतली आहे बघा, एवढं पाणी नितळ पाणी निघालं, म्हणजे व्यवस्थित साफ झाली. आणि आता एकच ग्लास पाणी टाकायचं आहे आणि 4-5 शिट्ट्या लावून द्यायच्या आहेत. एकदम साधी सोपी आहे वजडीची रेसिपी आणि खूपच चांगली झालेली आहे बघा.
झाले वजडी शिजून झाली आहे बघा. आता कढई ठेवली आहे, मिरची टाकली हिरवी आणि लसूण टाकलं, अद्रक नाही टाकलं आहे, लसूण टाकलं आहे बारीक चेचून. कांदा टाकायचा आहे भरपूर आणि छान फ्राय फ्राय करून घ्यायचा आहे. फक्त कांद्यात आणि टमाट्यात बनवायची आपल्याला भाजी. आता छान कांदा फ्राय करून घ्यायचा आहे. मीठ टाकलं आहे, पहिले वजडीमध्ये टाकलेलं आहे त्या हिशोबाने, नाही तर खारट होऊन जाईल. तर मीठ टाकल्यावर कांदा लवकर शिजतो, त्याच्यासाठी कांद्यामध्येच मीठ टाकत असते. आणि आता टमाटे पण घेतले, 4 टमाटे आहेत कापून घेतलेत. हे आता टमाटे चांगले गाळ होईपर्यंत आपल्याला शिजून घ्यायचे आहेत टमाटे. त्याच्यानंतर मसाले टाकायचे आहेत. हे बघा, आता हे घरचं काळं तिखट आहे, हळद 2 चमचे तिखट टाकले, हळद आणि धनिया पावडर, हळद आणि गरम मसाला टाकला आहे 1.5 चमचे. आता हे परतून घ्यायचं आहे आणि मग वजडी त्याच्यात पलटी करून द्यायची. आणि वजडीला पण 2 उकळी घ्यायची आहेत. जे पाणी वजडीचं आहे ते पूर्ण आटायला पाहिजे आणि त्याला पण वजडीला पण लागन सगळं हळद मीठ, त्या हिशोबाने आपल्याला पाणी आटून घ्यायचं आहे. आणि गॅस बारीक करायची गरज नाही आहे, फुल गॅसवरच आपल्याला पाणी आटून द्यायचं आहे, म्हणजे सगळं पाणी आपलं आटून जातं आहे. आणि कस्तुरी मेथी राहिली होती थोडीशी, कस्तुरी मेथीवरनं टाकायची. कस्तुरी मेथीने ना खूपच चांगलं चव येते नॉनव्हेजला. हे बघा, झाली आपली वजडी तयार आहे. व्हिडिओ आवडला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करून सांगा वजडीचा व्हिडिओ कसा वाटला ते. एकदम मस्त सुकी वजडी बनवली, एकदम मस्त झालेले आहे. चला तर आता बाय बाय.